आज जळगाव शहरात G M found G M foundation व जी एम परिवाराच्या वतीने भुसावळ हायवे लगत असलेल्या कालिका मातेच्या मंदिरामध्ये आज आम्ही जी एम परिवाराच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे लाडके नवनिर्वाचित आणि लाडके मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब हे पुन्हा राज्याचं नेतृत्व यांच्या हातात यावं, यांना मुख्यमंत्री व्हावे, हे मुख्यमंत्री व्हावे म्हणून आम्ही आई कालिका माता महाकालिका मातेच्या चरणी आम्ही आरती करून प्रार्थना केली की आमच्या या लाडक्या नेत्याला पुनश्च एकदा महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळावी व गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी, हीच आम्ही आई कालिका माता चरणी प्रार्थना केली.
तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून कोण आवडेल बुवा महाराष्ट्राचा?
मुख्यमंत्री म्हणून आम्हाला ज्यांनी आम्हाला भरभराट दिली आहे, ब- बहिणींना एकवीसशे रुपये पगार होणार आहे, अनेक सवलती दिलेल्या आहे. एस टी महामंडळ आता फुकट आहे आम्हाला स्त्रियांना, विद्यार्थ्यांना अं, शिक्षण फुकट आहे. अजून काय पाहिजे? बहिणी एकदम भावाच्या घरी नाही पण गेल्या तरी चालतात, त्यांना पटकन एकवीसशे रुपये ते काढतात आणि त्यांचा उदरनिर्वाह करतात, साड्या घेतात, भारी भारी वस्तू घेतात. अजून काय पाहिजे आम्हाला? हाच मुख्यमंत्री पाहिजे.